नमस्ते बंधू भगिनींनो, स्वागत आहे आपलं. आता येथे आहे ती नंदीग्राम एक्सप्रेस मुंबईहून ballarshah जाणारी. आता मुव्हिंग डिस्प्लेवरती सुद्धा ballarshah दाखवलं होतं वरती. आपण तिचं स्वागत करूया. या ट्रेननी मुंबई, nashik, sambhajeenagar च्या, जालना, परभणी, नांदेडच्या लोकांना kinwat येथून माहूरगडाची रेणुका देवी हिला जायला फार सोयीस्कर आहे. तसंच पुढे गेल्यावरती chandrapur ला पण देवीपीठ आहे महाकाली, त्याला पण जायला सोयीस्कर आहे. ही अठरा डब्यांची गाडी आहे. हे पहा, वरती अकरा हजार चारशे एक इथं नंबर दाखवला आहे आणि मुंबई ते ballarshah दाखवत आहेत. हिला स्लीपर कोच, जनरल कोच आणि एअर कंडिशनिंगचे फर्स्ट, सेकंड, थर्ड तिन्ही प्रकारचे कोच आहेत. अठरा डब्यांची गाडी आहे. याची साधारण माहिती देण्याचा माझा प्रयत्न आहे, तांत्रिक माहिती आणि जनरल माहिती. आणि ही प्रवाशांच्या फार सोयीची आहे. डेली किंवा वीकली अपडाऊन करणारे आणि व्यापारी, कर्मचारी, विद्यार्थी तसेच तीर्थयात्रेकरू यांना सोयीची आहे. या मार्गावरती तीन देवीपीठं आहेत. पहिलं आहे ते नाशिकचं आहे, तर वणीची देवी saptashrungi.
कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक एक एक चार शून्य एक नंदीग्राम एक्सप्रेस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल वरून जालना, परभणी, पूर्णा, nanded या मार्गाने आदिलाबाद ला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर उभी आहे.
अनाऊन्समेंट आहे का कृपया?
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या एक एक चार शून्य एक
नंदीग्राम एक्सप्रेस महाराज
छत्रपति शिवाजी टर्मिनल से चलकर
जालना, परभणी, पूर्णा,
nanded के रास्ते
आदिलाबाद
को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक एक पर खड़ी है। धन्यवाद। May I have your attention please?
कृपया announcement आहे का?
Train number one one four zero one
आणि समोरचा डिस्प्ले पण बघा
Nandigram express
जो पाटीवरती
from
Chhatrapati Shivaji Maharaj terminal to Adilabad
दाखवला जातोय.
via
Jalna, Parbhani, Purna.
Nanded is standing on platform number one.
आता खूप गर्दी आली आहे तर मी जरा pause करतो.
Passengers are requested to take their respective seats. Thank
या गाडीला सगळे I C F coaches आहेत. पहा, दोन बफर दिसत आहेत. पॉज. हिला जे डिझेल इंजिन जोडलेलं आहे ते W D P four D म्हणजे ड्युअल केबिनवालं सुधारित डिझेल इंजिन आहे. जे आत्ता आपण येताना बघितलं, त्याला ड्रायव्हरला दोन केबिन आहेत, म्हणजे ड्रायव्हर एकच असतो, पा लोको पायलट म्हणतात त्याला, पण त्याला पुढच्या बाजूला मागच्या बाजूला दोन्ही बाजूला केबिन असतात. एकच ॲक्टिव्ह असते आणि दुसरी रिकामी असते. ही थोडीशी तांत्रिक माहिती आपल्याला सांगितली. ही ट्रेन आता निघालेली आहे. आपण त्याला शुभ प्रवास म्हणूया. Okay, tata, bye bye, ओम नमः शिवाय. रेल्वेनी चांगल्या सोयी करून दिलेल्या आहेत. हे पहा, इथे लिफ्ट दिलेली आहे सामानासाठी. या ट्रेनला जर अठरा डबे आहेत त्याचा अर्थ अजून सहा वॅगन जोडण्याची, मोठ्या आठ चाकी वॅगन जोडण्याचा त्याला स्कोप आहे. त्याच्यानी त्याला कंटेनर पण जोडले जाऊ शकतात. पुढे मागे रेल्वेनी याचा विचार करावा. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ आवडला, आयडिया आवडली, त्यांनी कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करा ही विनंती. प्लॅटफॉर्म लगेच रिकामा झालेला आहे. समोरचा प्लॅटफॉर्म पहा किती स्वच्छ आहे. आणि औरंगाबाद विशेषतः sambhajeenagar रेल्वे स्थानकाची व्यवस्था चांगली आहे. इतकी चांगली व्यवस्था करून दिल्याबद्दल आपण रेल्वेला आणि राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला धन्यवाद देऊया. आणि kinwat ला उतरल्यावर किंवा nanded ला उतरल्यावरती माहूरला जायला, रेणुका मातेचं दर्शन घ्यायला एस टीची पण चांगली सोय आहे. आणि महाकाली माता मंदिर हे chandrapur रेल्वे स्टेशन त्या गावातच आहे. हे दोन्ही आपण आधी प्रोग्राम करून, प्लॅनिंग करून दर्शन घेऊ शकता. आपल्याला त्या तीर्थयात्रेबद्दल शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला हे कृपया कॉमेंटमध्ये कळवा, ही नम्र विनंती. धन्यवाद.